श्री स्वामी समर्थ. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Luster of educate या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. बघा, याआधी काही दिवसापूर्वी आपण आपल्या चॅनलवर टीईटी पहिल्याच प्रयत्नात कशी पास करावी याविषयी एक व्हिडिओ टाकला होता. त्या व्हिडिओला तुम्ही अत्यंत खूप चांगला प्रतिसाद दिला आणि त्या प्रेरणेतूनच आज मी हा व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओखाली अनेक शिक्षक मित्रांनी कमेंटद्वारे प्रश्न विचारलेले आहेत. तर या प्रश्नांमध्ये अनेक प्रश्न अशी होती की माझं अभ्यासात मन लागत नाही, सुरुवात कुठून करू, सामाजिक शास्त्र या विषयाची तयारी कशी करू, त्याचप्रमाणे इंग्लिश मराठी विषयाची तयारी कशी करू. महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मी खरंच टीईटी पहिल्याच प्रयत्नात पास होईल का, हे सुद्धा प्रश्न विचारले आहेत आणि असे अनेक प्रश्न विचारलेले आहेत. तर अशा आपल्या शिक्षक मित्रांच्या महत्त्वपूर्ण प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओद्वारे देणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल बटन नक्की प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत जातील. पण अभ्यासाची सुरुवात कुठून करायची, त्याचप्रमाणे सामाजिक शास्त्र या विषयाची तयारी कशी करायची, इंग्लिश मराठीसाठी काय वाचू, त्याचप्रमाणे अभ्यासात मन लागत नाही, यांची उत्तरे आपण एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहे. अभ्यासाची सुरुवात कुठून करू हा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. मित्रांनो, मला सांगा, जर आपण प्रवासाला जर निघालो तर आपली सगळ्यात पहिली तयारी कुठली असते माहिती आहे? तर आपली सर्वात पहिली तयारी असते, आपण मार्केटमध्ये जातो आणि आपल्याला छान छान कपडे घेऊन येतो. म्हणजे कारण की आपल्याला प्रवासाला गेल्यानंतर ज्या ठिकाणी आपण जातो तिथे आपल्याला फोटो काढायचे असतात आणि ते फोटो आपल्याला पोस्ट करायचे असतात. त्याचप्रमाणे मित्रांनो, टीईटीच्या अभ्यासाच्या प्रवासात तुम्हाला काही कपडे खरेदी करायचे आहे. तुम्ही म्हणसाल, मॅडम प्रवासाचा आणि कपडे खरेदी करायचा आणि टीईटीचा काय संबंध, इथे काय संबंध आहे? तर आहे मित्रांनो, या अभ्यासाचा प्रवास सुरुवात तर कुठून तरी करायचीच आहे आणि यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे आपल्याला कुठं जायचं आहे हे आपलं निश्चित असलं पाहिजे आणि त्यासाठी योग्य खरेदी करणंही गरजेचं आहे. पुस्तके कोणती वाचावी आणि याचे उत्तर तुम्हाला माहीत असले पाहिजे. तर आता मी तुम्हाला सांगते तुम्हाला कुठून सुरुवात करायची आहे. तर तुम्हाला मी इतिहासापासून तुम्ही सुरुवात करा मित्रांनो. तर मी इथून तुम्हाला सांगते, इतिहासापासून तुम्ही सुरुवात करा. आपल्या महाराजांचा, शिवाजी महाराजांचा इतिहास आहे, चौथी आणि सातवी हा इतिहास आधी सर्व वाचून घ्या. यातून तुम्हाला प्रेरणा मिळेल आणि अभ्यासही होईल. अभ्यासाची सुरुवात कुठून करायची आहे याचं उत्तर तुम्हाला मिळालेलंच असेल. तर ते उत्तर आहे बेसिक पुस्तकापासून. तो विषय कोणताही असो, सामाजिक शास्त्राचे विषय असो, त्यामध्ये इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, अर्थशास्त्र, त्याचप्रमाणे विज्ञान आणि गणित यासाठी सुद्धा तुम्हाला बेसिक पुस्तकापासूनच सुरुवात करायची आहे. दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, सामाजिक शास्त्राची तयारी कशी करू? सामाजिक शास्त्राची तयारी करण्यापूर्वी तुम्हाला सामाजिक शास्त्रामध्ये जे प्रश्न विचारले आहेत ते कुठून विचारले आहेत हे याचं विश्लेषण तुमच्याकडे असलं पाहिजे. तर बघा आपल्या चॅनलवर 10 नोव्हेंबर 2024ला जो पेपर झाला आहे त्या पेपरचं विश्लेषण म्हणजे सामाजिक शास्त्राचे 30 प्रश्नाचं विश्लेषण विथ प्रूफ, म्हणजे तुम्हाला ते प्रश्न कुठून आले आहेत, कुठल्या पुस्तकातून विचारलेले आहे, त्याचा पान नंबर सुद्धा मी तुम्हाला दाखवलेला आहे, ते पुस्तक सुद्धा मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्की आपल्या चॅनलवर जाऊन नक्की बघा. त्याची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला देते. त्याचा फायदा नक्की तुम्हाला होईल. त्या व्हिडिओद्वारे तुमच्या अभ्यासाला योग्य दिशा मिळेल. प्रश्नपत्रिकेचं स्वरूप तुम्ही लक्षात घेतलं तर पेपर 1 मध्ये 30 प्रश्न सामाजिक शास्त्राचे विचारलेले असतात आणि पेपर 1 मध्ये 30 प्रश्न विचारलेले असतात. त्यामध्ये इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, आणि अर्थशास्त्र यावर सामान्यतः तुम्हाला 19 प्रश्न विचारलेले आहेत. 10 नोव्हेंबर 2024चा पेपरचं ॲनालिसिस जर व्यवस्थित केलं तर तुम्हाला 18 ते 19 प्रश्न या घटकावर विचारलेले आहेत आणि 11 प्रश्न हे विज्ञान या घटकावर विचारलेले आहेत, बेसिक विज्ञान. आता पेपर 2चा जर विचार केला तर यामध्ये तुम्हाला म्हणजे जो ज्यांनी सामाजिक शास्त्र हा घटक निवडलेला आहे किंवा हा विषय निवडलेला आहे त्यांना 60 प्रश्न विचारलेले असतात आणि यामध्ये 60ही प्रश्न हे सामाजिक शास्त्रावर असतात. परंतु ज्यांनी गणित आणि विज्ञान हा विषय निवडलेला आहे त्यांना 30 प्रश्न गणिताचे असतात आणि 30 प्रश्न विज्ञानाचे विचारलेले असतात. परंतु सामाजिक शास्त्रामध्ये सर्व वेटेज हे तुम्हाला इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, अर्थशास्त्र व विज्ञान या घटकावर तुम्हाला हे प्रश्न विचारलेले असतात. आणि त्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, भूगोल या विषयाला खूप महत्त्वपूर्ण म्हणजे भूगोल या विषयाला जास्त वेटेज दिलेलं तुम्हाला दिसेल. 50% वेटेज, 60 पैकी 30 प्रश्न हे भूगोल विषयावर विचारलेले असतात. त्यामुळे तुम्हाला बेसिक भूगोल व्यवस्थित करायचं आहे. त्या चॅनलवर ओल्ड भूगोलचे सुद्धा काही व्हिडिओ म्हणजे काही नोट टाकलेले आहेत, त्या तुम्ही बघून घ्या. त्याचप्रमाणे तुम्हाला एक म्हणजे आता सगळ्यांनाच रात्र थोडी आणि सोंगे फार झालेली आहेत, म्हणजे सगळं वाचून कधी होईल, नोट्स कधी काढू, हे सगळे प्रश्न पडलेले आहेत. तर यात थोडी मी मदत तुम्हाला करणार आहे. भूगोल विषयाच्या नोट्स, हँड रिटन नोट्स मी आपल्या चॅनलवर नक्की तुमच्यासाठी टाकणार आहे. तुम्ही आपल्या चॅनलला नेहमी कनेक्ट राहा. नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. और मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर नक्की एक लाईक करा, जेणेकरून मला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळते. तर मित्रांनो, याआधी मी पुस्तके कोणती वाचावी हे मी आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, परंतु मी एकदा परत सांगते. पेपर 1 साठी तुम्हाला चौथी ते 10वीची सर्व पुस्तके, बेसिक पुस्तके वाचून काढायची आहेत आणि ज्यांनी पेपर 2 साठी फॉर्म भरला आहे त्यांना चौथी ते 12वीची सर्व बेसिक पुस्तके वाचायची आहे, त्यानंतरच संदर्भ पुस्तकं वाचायची आहे. इतिहास भूगोलासाठी तर तुम्हाला बेसिक खूप महत्त्वाचं आहे, बेसिक शिवाय पर्याय नाही. जे विद्यार्थी बेसिक सोडून मोठे पुस्तकं वाचत बसतील त्यांचा TETचा रिझल्ट येणार नाही. आधी तुम्ही बेसिक कन्सेप्ट तुमच्या क्लिअर करा, त्यानंतरच मोठे पुस्तकं वाचा. मी हे वारंवार सांगते आहे. मित्रांनो, एक प्रश्न आहे की गणित आणि मराठी या विषयाची मी तयारी कशी करू, मराठीचं म्हणजे मराठी हा विषय कशातून करू? तर यासाठी बेसिक पुस्तकं वाचण्याची गरज नाही. तुम्ही स्कॉलरशिपचं 5वी आणि 8वीचं मराठीचे तुम्ही 5वी आणि 8वीचं स्कॉलरशिपचं पुस्तक आहे ते व्यवस्थित वाचा. त्यावर खूप सारे प्रश्न तुम्हाला सराव पण दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला मोरा वाळंबे सरांचं पुस्तक खूप छान करायचं आहे. तुम्हाला 5वी आणि 8वीची स्कॉलरशिपची गाईड आहे, त्यामध्ये शब्दसंग्रह खूप सारे शब्दसंग्रह दिलेले आहेत, ते तुम्ही करा. त्याचप्रमाणे मोरा वाळंबे सरांचं एक शब्दसंग्रहाचं पुस्तक तुम्हाला मार्केटमध्ये मिळेल, ते सुद्धा एकदा करून घ्या. त्याचप्रमाणे आता इंग्लिश विषयाची तयारी कशी करू, तर इंग्लिश विषयासाठी तुम्हाला बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक घ्यायचं आहे. हा पुस्तके वाचल्यापेक्षा एक पुस्तक 10 वेळा वाचणे कधीही योग्य, त्यामुळे बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक चांगलं करा. एम जे शेख सरांचं गणित जे इंग्लिशचं ग्रामरचं पुस्तक आहे ते खूप चांगलं आहे, परंतु आता त्या पुस्तकाला तेवढा वेळ दिला जाणार नाही, त्यामध्ये खूप डिटेल दिलेलं आहे. MPSC वाल्यांसाठी ते पुस्तक आहे. बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तकामध्ये बेसिक कन्सेप्टसुद्धा चांगल्या प्रकारे क्लिअर केलेले आहेत, ते तुम्ही व्यवस्थित वाचा.
आणि PYQ करा. मराठीचे PYQ करायचे आहेत, त्याचप्रमाणे इंग्लिशचे सुद्धा PYQ करायचे आहेत, क्वेश्चन पेपर सोडवायचे आहेत. महत्त्वाचा प्रश्न आहे की मन लागत नाही, सुरुवात कुठून करायची? तर आता यामध्ये काही शिक्षक असे आहेत की त्यांना 20-20, 25-25 वर्ष त्यांच्या सर्व्हिसला झालेले आहेत. आता पुस्तकांचा आणि त्यांचा संबंध तर रोज येतो, परंतु एक अभ्यास करण्याची सवय आपली तुटलेली असते. तर आता तो अभ्यास कसा करायचा? तर आता मी सुरुवातीलाच व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की आपल्याला प्रवासाला गेलं की आपण एकदम छान बॅग पॅक करतो, खरेदी करतो आणि आपलं का म्हणजे आपण कुठं जायचं आहे आपलं हे निश्चित असते. त्याचप्रमाणे परीक्षेला ही परीक्षा तुम्ही देत आहे तर ही परीक्षा तुम्ही का देत आहे, म्हणजे तुमचं का हे काय असलं पाहिजे, क्लिअर असलं पाहिजे. तर जर तुमचं हे का क्लिअर असेल तर तुम्हाला नक्कीच मार्ग सापडेल. तुम्हाला परीक्षा कशासाठी पास करायची आहे, तुम्हाला नवीन शिक्षक म्हणून लागायचं आहे किंवा तुमची नोकरी तुम्हाला टिकवायची आहे. म्हणजे सुप्रीम कोर्टाने जर निर्णय दिला आहे की जे रुजू शिक्षक आहे त्यांना सुद्धा टीईटी अनिवार्य करण्यात आलेली आहे, परंतु त्यावर पुनर्विचार याचिका सुद्धा टाकली आहे आणि त्याचा कदाचित त्याचा निकाल शिक्षकांच्या बाजूने सुद्धा लागू शकतो. पण मी एक शिक्षक आहे आणि शिक्षक काहीही करू शकतो मित्रांनो. ती UPSCची परीक्षा का असो ना, ही तर साधी टीईटी आहे, ही एक पात्रता परीक्षा आहे आणि ते शिक्षक नक्की पास करणार. मित्र, जे दुसऱ्या बाजूला जे शिक्षक आहेत, जे शिक्षक भरतीची तयारी करतायत आणि त्यांना शिक्षक होण्याचं त्यांनी स्वप्न उराशी बाळगलं आहे, त्यांना शिक्षक व्हायचंच आहे, तर त्यांना टीईटी परीक्षा ही पास होणे गरजेचंच आहे, त्यांना अनिवार्यच आहे, त्यांना कुठलाही पर्याय नाही आहे. शिक्षक बनण्याचं पहिलं स्वप्न, पहिली पायरी म्हणजे टीईटी परीक्षा पास करणं. तर एक चांगला प्रयत्न जर मित्रांनो आपण केला तर नक्की टीईटी परीक्षा आपण पास होऊ शकतो. मी टीईटी परीक्षा पास करू शकतो आणि करेलच, हे आपण आपल्या स्वतः मनाला सांगा. आपण स्वतःला मोटिवेट करत राहिलं पाहिजे. त्यामुळे आपण स्वतः मोटिवेट राहिल्यामुळे आपल्या अभ्यासात सुद्धा मन लागतं. मित्रांनो, टीईटी ही काही अवघड नाही आहे, बेसिक पुस्तकांवर आधारित परीक्षा आहे. जर तुम्ही बेसिक पुस्तकं जर नीट वाचले आणि थोडंफार जर तुम्ही इंग्लिश आणि गणितचा जर संदर्भ पुस्तक घेऊन जर चांगला अभ्यास केला तर नक्की टीईटी तुम्ही चांगल्या मार्काने पास होणार. शेवटी तुम्हाला एक सांगू इच्छिते की टीईटी हे क्वालिफाईंग एक्झाम आहे. यानंतरची खरी परीक्षा, जे शिक्षक होण्याची इच्छा ठेवतात त्यासाठी खरी परीक्षा ही टेटची आहे. तर टेटमध्ये जर चांगले मार्क्स मिळाले तर तुम्हाला शिक्षक होण्याची चांगली संधी उपलब्ध होते, परंतु जर तुम्ही टीईटीच पास नसणार तर तुम्हाला टेटसुद्धा देता येत नाही. त्यामुळे टीईटी ही आपला म्हणजे यशाकडे जाण्याचा पहिला मार्ग आहे. त्यामुळे टीईटी पास करा. तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर काही प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, मी त्यावर नक्की व्हिडिओ बनवेल. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.